चांगल्या विचारांमध्ये जगलो तरच चांगला काळ पुन्हा सुरू होईल. आपल्या आजूबाजूचं जग सतत बदलत आहे. आर्थिक अस्थिरता, नात्यांतील संघर्ष, तणाव, एकटेपणा आणि मानसिक थकवा या सगळ्यांचा प्रभाव आपल्या मनावर सतत होत असतो. अशा काळात अनेकदा आपण म्हणतो, एकदा चांगला काळ आला की सगळं ठीक होईल. पण मानसशास्त्र सांगतं की चांगला काळ येतो आपण चांगल्या विचारांमध्ये जगायला सुरुवात करतो तेव्हाच. या लेखात आपण मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून हे समजून घेऊया की सकारात्मक विचारसरणी, मानसिक अभ्यास आणि मनाचे व्यवस्थापन यामधून आपण चांगल्या काळाची सुरुवात कशी करू शकतो. नंबर 1, विचारांची शक्ती आणि त्याचा मानसिक आरोग्यावर परिणाम. आपण दररोज 60,000पेक्षा अधिक विचार करतो असं संशोधन सांगतं. यातील 80% विचार नकारात्मक आणि पुन्हा पुन्हा येणारे असतात. नॅशनल सायन्स फाउंडेशन 2005. जर हे विचार सतत दुःखद, भीतीदायक किंवा स्वतःविषयी अपमान करणारे असतील तर ते आपल्या मनावर खोल परिणाम करतात. उदाहरण, एखादी व्यक्ती सतत माझं काही चांगलं होणार नाही, मी नशिबातच कमजोर आहे असे विचार करत असेल तर ती व्यक्ती नकारात्मक फिल्टरमधूनच जग पाहते आणि अशा मानसिकतेतून कोणताही चांगला काळ ओळखू येत नाही. समाधान. स्वतःचे विचार ओळखणं आणि त्यात बदल घडवणं हे मानसिक आरोग्य टिकवण्यासाठी आवश्यक आहे. कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी CBT या मानसोपचार पद्धतीत विचारांचं निरीक्षण करून ते बदलण्यावर भर दिला जातो. ही प्रक्रिया रिफ्रेमिंग म्हणवली जाते. नंबर 2, विचार आणि भावना यांचे नाते. विचार हे भावना निर्माण करतात. जर एखाद्या प्रसंगाबाबत आपल्या मनात भीतीचा किंवा रागाचा विचार आला तर लगेच शरीरात तणाव निर्माण होतो. हृदयाचा ठोका वाढतो, मानेत ताठरता येते, थंडी किंवा घाम येतो. उलट जर आपण शांत किंवा कृतज्ञतेचा विचार केला तर आपलं शरीरही हळूहळू शांत होतं. संशोधन. स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीच्या संशोधनानुसार जे लोक दररोज सक्सेस व्हिज्युअलायझेशन आणि कृतज्ञतेचे विचार करतात त्यांचं तणावाचं प्रमाण 30% घटतं आणि आत्मविश्वास 50% वाढतो. नंबर 3, चांगले विचार म्हणजे काय? चांगले विचार म्हणजे केवळ खोटं सकारात्मक राहणं नाही, तर वास्तवाचा स्वीकार करताना आशावादी दृष्टिकोन ठेवणं. चांगले विचार हे पुढीलप्रमाणे असतात. मी प्रयत्न करू शकतो. मी माझ्या चुका सुधारू शकतो. मी सध्या हरलो तरी पुढे काहीतरी नवीन मिळवू शकतो. मी एकटा नाही, इतरही असे आहेत. अल्बर्ट एलिस नावाच्या मानसशास्त्रज्ञाने सांगितलेली एक पद्धत rational emotive behaviour therapy REBT. यामध्ये चांगले विचार म्हणजे तार्किक आणि स्वतःला प्रेरणा देणारे विचार आहेत. नंबर 4, विचार सुसंस्कारित करण्यासाठी आवश्यक उपाय. स्वतःशी संवाद, सेल्फ टॉक.
स्वतःशी आपण जे बोलतो तेच आपल्या विचारांचं मूळ असतं. जर आपण "मी खूप मूर्ख आहे, कोणालाही माझं काही वाटत नाही" असे वाक्य सतत मनात म्हणत असू, तर तेच आपल्या आत्ममूल्याला हानी पोचवतं. प्रशिक्षण. दररोज आरशासमोर उभं राहून 5 मिनिटं स्वतःबद्दल चांगले वाक्य उच्चारणं. याला मिरर ॲफर्मेशन्स म्हणतात. आभार व्यक्त करणं, ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस. आपल्याकडे जे आहे त्याकडे लक्ष देणं, त्याबद्दल आभार मानणं हे मनाच्या दृष्टिकोनात आमूलाग्र बदल घडवून आणू शकतात. प्रशिक्षण. रात्री झोपण्यापूर्वी तीन चांगल्या गोष्टी लिहा. या सवयीने मनाची सकारात्मकता वाढते. व्यायाम आणि ध्यानधारणा. शारीरिक हालचाल आणि ध्यान यामुळे मानसिक केमिकल्स जसं की डोपामिन, सेरोटोनिन स्रवतात, जे चांगले विचार रुजवण्यास मदत करतात. नंबर 5, नकारात्मकता ओळखून तिला सामोरं जाणं. पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे नकारात्मकतेचा विरोध नव्हे, तर तिला ओळखून तिच्यावर प्रामाणिकपणे काम करणं. उदाहरण, मी अपयशी ठरलो या विचाराऐवजी माझ्या प्रयत्नांमध्ये काही कमतरता होती, मी ती सुधारून पुन्हा प्रयत्न करीन, असा विचार आपल्याला पुढे नेतो. CBT पद्धतीनुसार थॉट रेकॉर्ड. रोज एखादा नकारात्मक विचार लिहा. चॅलेंज it, त्या विचारांचं पुराव्याच्या आधारे परीक्षण करा. रिफ्रेम it, त्याचं सकारात्मक पण वास्तववादी रूप तयार करा. नंबर 6, लॉ ऑफ अट्रॅक्शन चा मानसशास्त्रीय दृष्टिकोन. तुम्ही जे विचार करता तेच तुम्ही आकर्षित करता. ही संकल्पना बरीच लोकप्रिय आहे. विज्ञानात याचा आधार हा रेटिक्युलर ॲक्टिव्हेटिंग सिस्टम RAS नावाच्या मेंदूच्या भागाशी आहे. उदाहरण, जर तुम्ही सतत मला संधी मिळणार असं विचार करत असाल, तर तुमचा मेंदू त्या संधी ओळखण्यास सज्ज राहतो. उलट जर माझ्यासाठी काहीच उरलेलं नाही असं वाटत असेल, तर तुम्ही संधींकडे दुर्लक्ष करता. RAS मेंदूला फिल्टर करतो. तुमचं लक्ष त्या गोष्टींकडे जातं ज्या गोष्टींचा विचार तुम्ही वारंवार करता. नंबर 7, मानसिक स्थिती सुधारली की वेळ सुधारतो का? होय. हार्वर्ड मेडिकल स्कूल यांचं एक संशोधन 2014 असं सांगतं की मानसिकता सुधारल्यावर माणसाच्या शारीरिक आरोग्यावर, निर्णय क्षमतेवर आणि कामाच्या कार्यक्षमतेवरही सकारात्मक परिणाम होतो. दैनंदिन परिणाम. तुम्ही समाधानी असता, तुम्ही इतरांशी चांगलं वागता, तुम्ही संधींचा शोध घेता, तुम्हाला संकट काळातही धीर टिकवता येतो. याचा अर्थ असा की मन सुधारलं की परिस्थिती सुधारते आणि चांगला काळ पुन्हा सुरू होतो. नंबर 8, चांगल्या विचारांसाठी समाजाचं महत्त्व. आपण ज्या लोकांमध्ये राहतो त्यांचा आपल्या विचारसरणीवर खोल प्रभाव असतो. सोशल सायकॉलॉजीमध्ये सांगितलं जातं की आपण आपल्या 5 जवळच्या लोकांच्या विचारसरणीचं सरासरी मिश्रण असतो. उपाय, नकारात्मकता पसरवणाऱ्यांपासून अंतर ठेवा. प्रेरणा देणाऱ्या, समाधान देणाऱ्या लोकांच्या सहवासात राहा. सोशल मीडियावर सकारात्मक पानं फॉलो करा.
नंबर 9. कठीण प्रसंगात चांगले विचार ठेवणं शक्य आहे का? होय, पण त्यासाठी सराव आणि अंतर्गत इच्छाशक्ती लागते. रेझिलियन्स ही मानसशास्त्रीय संकल्पना सांगते की संकटानंतर पुन्हा उभं राहण्याची ताकद हे मानसिक प्रशिक्षणातून वाढवता येतं. अभ्यासानुसार APA 2020, resilient लोक अपयशातून शिकतात. ते आशावादी दृष्टिकोन ठेवतात. त्यांच्या जगण्यामागे अर्थ असतो. Meaning based living. Number 10. चांगले विचार बरोबर चांगला काळ. चांगल्या काळाची वाट बघत बसणं म्हणजे मानसिक गुलामगिरी. पण चांगले विचार जगण्यात आणणं ही क्रियाशील सकारात्मकता, प्रोॲक्टिव्ह पॉझिटिव्ह आहे. थोडक्यात, परिस्थिती आपल्या हाती नसेल पण त्याबद्दलची प्रतिक्रिया आपल्या हाती असते. विचार बदलल्याशिवाय भावनांमध्ये बदल घडत नाही. मनाचं आरोग्य चांगलं असेल तर जगणं अधिक सुसह्य होतं. चांगल्या विचारांसोबतचा प्रवास म्हणजे चांगल्या काळाची सुरुवात. मन हे बागेसारखं आहे. जर आपण त्यात सतत चांगले विचार पेरले तर आयुष्य एक दिवस फुलांनी बहरलेलं दिसेल. मनाने जे वाटतं तसं आपण आयुष्यात जगतो. म्हणून त्या मनात सकारात्मकतेचा नकाशा लावा आणि चांगला काळ निर्माण करा. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका. आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.